रावेर येथे भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. रावेर येथील तक्षशिला बुद्ध विहारात शांती आणि अहिंसेचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती आज दिनांक तेवीस मे रोजी सकाळी दहा वाजता मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम भगवान बुद्ध यांच्या मूर्तीची पुष्पपूजा, धूपपूजा व दीपपूजा पूज्य भंते दीपंकर महाथेरो यांच्या हस्ते करण्यात आली. यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक संघरत्न दामोदरे व तालुकाध्यक्ष राजेंद्र अटकाळे, जिल्हा संघटक विजय अवसरमल यांनी उपस्थित समाज बांधवांना त्रिशरण पंचशील देऊन भीम स्मरण व भीमस्तुती घेतले. यावेळी कामगार नेते दिलीप कांबळे, माजी उपनगराध्यक्षा रंजना गजरे, माजी नगरसेवक जगदीश घेटे, ॲडव्होकेट योगेश गजरे, काँग्रेस प्रदेश सचिव अनुसूचित जाती विभाग राजू सवर्णे, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पंकज वाघ, वंचित बहुजन आघाडीचे बाळू शिरतुरे, पीपल बँकेचे प्रकाश महाले, सामाजिक समता मंचचे उमेश गाडे, ॲडव्होकेट सुभाष धुंदले, वाहतूक निरीक्षक संदीप तायडे, भारतीय बौद्ध महासभेचे शहराध्यक्ष राहुल गाडे, सरपंच संजय मशाने, बसपाचे प्रदीप सपकाळे, महेंद्र लोंढे, विशाल गजरे आदींनी भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला पुष्पहार वाहून अभिवादन केले. यानंतर श्रामणेर संघाने मैत्री मंगल मैत्री केली. कार्यक्रमासाठी वामन तायडे, पुंडलिक कोंगे, किरण तायडे, रघुनाथ कोंगे, चांगो भालेराव, अनिल गेटे, सम्यक इंगळे, डॉक्टर राजेश्वरी गजरे, चंद्रप्रभा गजरे, छाया मेढे, उषा गजरे, सुमन कोंगे, प्रमिला लोंढे, निर्मला तायडे यांच्यासह शेकडो उपासक आणि उपासिका उपस्थित होते.